कारण हा सगुण साकार सदा हाकेसी धावून येई, अपरंपार असा आधार भयाच्या पार मनाला नेई. भजा स्वामींची मिरवतो आम्ही, म्हणवतो आम्ही स्वामींचे भक्त. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण एक सुंदर असा अनुभव बघणार आहे. हा अनुभव सोलापूर येथील रहिवासी असलेल्या सोनाली ताईंचा आहे. या ताईंनी आपल्याला आलेला अनुभव आपल्यासोबत शेअर केला आहे. खूप सुंदर प्रचिती आहे. सबसे बडा गुरु, गुरु से बडा गुरु का ध्यास या वाक्याची प्रचिती देणारा हा अनुभव आहे. कसे स्वामींवरती जर विश्वास ठेवला, अशक्य गोष्ट कशा प्रकारे शक्य होते ते आपल्याला देखील कळत नाही आणि ज्यावेळेस घटना घडून जाते त्यानंतर कळतं की ही सर्व काही स्वामींची कृपा, स्वामींची लीला आहे. खूप सुंदर अनुभव आहे, त्यामुळे अगदी शेवटपर्यंत हा अनुभव बघा. चला तर मग ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करूया. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. माझ्या जीवनाचे सूत्रधार असलेले भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन करून आज मी मला आलेला एक छोटासा अनुभव येथे सांगत आहे. स्वामी भक्तांनो, मी खूप वर्षापासून स्वामी सेवेत आहे असं नाही, मला जवळपास तीन चार वर्ष झाले तशी मी स्वामी सेवेत आहे. पण माझ्या घरचे बाकीचे मला सपोर्ट करत नव्हते, त्यामुळे मला स्वामी सेवा करायला खूप त्रास झाला. माझे मिस्टर हे खूप रागीट स्वभावाचे आहे, ते कधीही देवाला मानत नाही. आम्ही कुठेही देवाला गेलो तरी ते देवाला हात जोडत नसायचे, कारण ते म्हणायचे की देव वगैरे काही नसतं, तुमचं कर्म जे आहे तेच तुमच्यासोबत येणार असतं, देव देवाला मानणं वगैरे ते कधीच मानलं नाही. त्यामुळे मला घरात देखील स्वामी सेवा करायला खूप कठीण जायचं. ज्यावेळेस ते ड्युटीला जायचे त्याच वेळेस मी स्वामींची सेवाही करत असायचे. जेवढी जमेल तशी मी सेवा करायची, खूप करायचे असंही नाही. तीन अध्याय, अकरा माळी आणि तारक मंत्र एवढी सेवा माझी चालायची आणि गुरुवारी आरतीला वगैरे जाणं हे चालू असायचं. मला दोन मुले आहेत. स्वामी भक्तांनो, स्वामींच्या कृपेने माझा संसार आता सुखी आहे. पण ज्यावेळेस मी खूप दुःखात होते, खूप अडचणीत होते, त्यावेळेस मला स्वामी मार्ग मिळाला. मी खरंच स्वतःला आता भाग्यवान मानते मानते की स्वामी माझ्या जीवनात आले. जर स्वामी माझ्या जीवनात आले नसते तर काय झालं असतं? आज मी तुम्हाला सांगते की माझ्या सासूबाई हे ह्या देखील खूप कडक स्वभावाच्या होत्या. त्यांनी आम्हाला लग्न झाल्यानंतर जवळपास सहाच महिने झाले असेल, त्यानंतर लगेच आम माझे माझा सर्व संसार हा घराबाहेर काढला होता. तू सेपरेट राहा, आमच्यामध्ये राहू नको असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं.
तेव्हापासून मी स्ट्रगल करत आहे. माझ्या माझे दोन मुलं घेऊन मी कशी सांभाळते हे माझ्या मनालाच माहीत आहे. ब माझे स्वामी माझ्यासोबत आहे, त्यामुळे ह्या संघर्षाला साथ देण्या देण्यासाठी मला काही एक वाटलं नाही. आता माझं मी केंद्रात एक दिवस गेली, त्यावेळेस काय झालं ना की तिथे सर्वजण म्हणत होते की आपल्या इथे पादुका आल्या आहे, दिंडोरी येथून पादुका आल्या आहेत, याची सिद्धमंगल पूजा ही पूजा असते. या पूजेसाठी आपली जशी इच्छा असेल तसे आपण ही पूजा करू शकतो. अकराशे रुपये, अकरा हजार, एकवीस हजार, एकावन्न हजार अशी आपण पावती भरून आपल्या घरी ही पूजा करू श करतो करू शकतो. ज्यावेळेस ही पूजा घरामध्ये होते त्यावेळेस कुठलीही कुठलीही अडचण असो, काहीही समस्या असो, ती सुटते म्हणजे सुटते. कारण ह्या पादुका स्वामींच्या आहेत, स्वामींनी त्या सिद्ध केलेल्या पादुका आहेत. या पादुकांची ज्यावेळेस आपण पूजा करतो त्यावेळेस तुमची कुठलीही पूजा, मनातील इच्छा ही पूर्ण होणार आहे. ज्यावेळेस त्यांनी असं सांगितलं त्यावेळेस मला लगेच वाटलं की आपण देखील ही पूजा करावी. पण घरामध्ये असं वातावरण आणि कशी पूजा करणार, खूप काही माझ्या मनात प्र प्रश्नांचा गोंधळ उडाला होता. कसं करणार, काय करणार. त्यावेळेस मी मठातच होती. लगेच स्वामींना विनंती केली. तिथे श्रीफळ घेतलं, खडीसाखर घेतली आणि दक्षिणा ठेवली. स्वामी, तुम्ही सर्व काही जाणता. माझी आर्थिक परिस्थितीही एवढी नाही, पण माझी ही पूजा करण्याची खूप म्हणजे खूप जबरदस्त इच्छा आहे. ही पूजा आमच्याकडून तुम्ही करून घ्या. मिस्टर तर तुम्हाला मानत नाही, काहीच करत नाही. आता काय करायचं ते तुम्हीच करा, पण माझी ही इच्छा पूर्ण करा. आणि मला माहीत आहे तुम्ही माझी ही इच्छा पूर्ण करणार आहात, कारण माझा तुमच्यावरती खूप विश्वास आहे. मी अशी स्वामींना म्हटली आणि त्यानंतर घरी गेली. मी मिस्टरांना बोलले की अशी पूजा तिथे आली आहे. त्यावेळेस मिस्टर खूप म्हणजे खूप रागवले की काही पण करती, कुठे पण पैसे घालती, काही करती, देव असतं, असं जर असतं तर सर्व लोक हे सुखी झाले असते, कुणाला दुःख राहिलं असतं का? असं काही नसतं, सर्व काही ढोंग आहे, त्या ढोंग्यांच्या नादी लागू नको. ज्यावेळेस ते असं बोलले त्यावेळेस माझ्या डोळ्यामध्ये अश्रू वाहू लागले. पण स्वामींवरती विश्वास होता, अशक्य आहे पण स्वामी हे शक्य करणार असं मनामध्ये वाटत होतं. त्यावेळेस स्वामींचा कंटिन्यू नामस्मरण चालू होतं, मनामध्ये सारखं सिद्धमंगल पूजाचंच वेड लागलेलं होतं. त्यावेळेस मग असे जवळ दिवस थोडे राहिले होते. आमच्या ज्या गावामध्ये त्या पादुका होत्या त्या पादुका आता जाणार होत्या. दोनच दिवस त्यांची भ्रमंती होती आणि ज्यांना कोणी करायचे होते ते ते करत होते. त्यावेळेस मग एक दिवस असंच झालं की माझे मिस्टर अचानक म्हटले की तुझी काय तू म्हणत होती त्या दिवशी ती पूजा ती करायची असेल तर कर, माझी काही हरकत नाही. ज्यावेळेस ते असं बोलले त्यावेळेस मला खूप म्हणजे खूप आनंद झाला. पण मी म्हटलं की आपल्याला अकराशे रुपये द्यावे लागतील आणि सोबत तुम्हाला जोडीना पूजेला बसावे लागेल असं मी त्यांना म्हटले. त्यावेळेस म्हणले ठीक आहे, एक दिवस मी बसतो, तुझ्यासाठी करतो, तू खूप नाराज आहे म्हणून मी करत आहे.
त्यावेळेस ते असं बोलले. मी लगेच त्या काकांना कॉल केला की मला देखील ही पूजा करायची आहे. त्यावेळेस ते म्हटले की आज दुपारीच तुमच्या घरी आम्ही ही पूजेसाठी येऊ. मग मी खूप सारी तयारी केली, सुख सर्व काही फुलेंनी सुशोभित केलं, घर आवरलं. मी खूप पटपट आवरत होती, स्वयंपाक वगैरे केला, सर्व काही आवरलं. स्वामींची वाट बघत बसली होती. रांगोळ्यांनी सर्व घर सुशोभित केलं. माझी मुलगी देखील माझी खूप मदत करत होती. त्यानंतर आमचं सर्व घर हे प्रसन्न झालं. स्वामींची वाट बघत होतं. पण म्हणतात ना, ज्यावेळेस योग्य वेळ येते त्याच वेळेस त्यांचं आगमन घरी होत असतं. असंच काही झालं. खूप म्हणजे त्यांनी दुपारची वेळ दिली होती, पण ते दुपारी न येता संध्याकाळी आमच्या घरी आले. ज्यावेळेस ते घरी आले त्यावेळेस मला अश्रू माझे आवरत नव्हते, कारण अशक्य होतं ते शक्य स्वामींनी केलं होतं. मग आम्ही घरामध्ये जोडीने पूजेसाठी बसलो आणि ज्यावेळेस ती पूजा चालू होती त्यावेळेस मला असं वाटत होतं की प्रत्यक्षात स्वामी महाराज तिथे येऊन बसले आहे. मला स्वामी दिसत होते, स्वामी माझ्यासोबत हसत होते. माझ्या डोळ्यातून एक मिनिटसुद्धा पाणी बंद नव्हतं, कारण मला हे वाटतच नव्हतं की हे होणार. कारण जे जो माणूस देवाला हात जोडत नाही तो हे करेल का, हे कसं होतंय मलाच कळत नव्हतं. आणि मी जी ही पूजा केली होती ती फक्त एकाच इच्छेसाठी केली होती की यांना सेवेमध्ये यावं, यांनी स्वामींना मानावं आणि स्वामींची सेवा करावी, या हेतूने मला फक्त ही पूजा करायची होती. बाकी काहीच नाही. मला धन नव्हती पाहिजे, दौलत नव्हती पाहिजे, काहीच नव्हतं पाहिजे. मग मी ही तिथे संकल्प सोडला की त्यांना आत्तापासून तुमच्या चरणाचा दास बनवा, त्यांना तुमच्या सेवेकरी बनवा आणि आमच्या पूर्ण कुटुंबाकडून तुमची सेवा करून घ्या, यासाठी मी ही पूजा करत आहे, असा मी संकल्प सोडला. आणि ज्या वेळेस ते हळदीचं लेपन त्या पादुकांना झालं आणि स्वामींचा जयघोष चालू झाला, दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, हे जेव्हा नाम सुरू झाले त्यावेळेस मला काय होत होतं हे मलाही कळत नव्हतं. माझ्यामध्ये स्वामी आले, स्वामी प्रत्यक्षात पुढे बसले असेच मला दिसत होते. त्यानंतर पूजा वगैरे सर्व काही संपन्न झाली. त्या भटजींनी आम्हाला ते जे पादुकांचं जे तीर्थ होतं ते तीर्थ घरामध्ये सर्वत्र शिंपडायला लावलं. त्यानंतर शेतामध्येही टाकायला लावलं सर्व काही. आता ते म्हटले की जेव्हा तुम्हाला असे वाटेल की तुमच्या घरामध्ये निगेटिव्हिटी आली आहे त्यावेळेस हे तीर्थ फक्त तुम्ही घरामध्ये शिंपडा, तुमच्या घरातील सर्व निगेटिव्हिटी ही निघून जाईल असं म्हटले. पूजा वगैरे झाली, महाप्रसाद झाला. त्यानंतर स्वामींच्या त्या पादुका गेल्या, सिद्धमंगल पूजा ही संपन्न झाली. त्यानंतर मनाला खूप छान वाटत होतं, घरात खूप प्रसन्न वाटत होतं. त्यानंतर जवळपास एक महिना झाला असेल, माझे मिस्टर अचानक स्वामी सेवेला लागले. ते का लागले, काय झालं मला काही एक माहीत नव्हतं. पण ज्यावेळेस मी त्यांना विचारलं की का हो, काय झालं, त्यावेळेस ते म्हटले की अगं, ज्यावेळेस सिद्धमंगल पूजा आपली झाली त्यानंतर मला स्वप्नामध्ये स्वामींनी दृष्टांत दिला की तुझी बायको ही खूप छान आहे, तुझी तिची तळमळ आहे की तू स्वामी माझी सेवा करावी. मी म्हणत नाही की तू माझी सेवा कर, पण तिच्यासाठी तू माझी सेवा करावी असं मला वाटतं. आणि एक मोठं जंगल होतं, त्या जंगलामध्ये मी हरवलो होतो. त्यावेळेस स्वामींनी माझा हात धरून मला तुझ्यापर्यंत आणून सोडलं होतं. तेव्हा असं वाटलं की नाही, आपण कुठंतरी चुकतो आहे. स्वामींनी एवढा दृष्टांत दिला म्हणजे आपल्या भल्यासाठीच काहीतरी असेल, म्हणून मी ही सेवा करायला लागलो आहे. आणि मी म्हणजे असं त्यावेळेस हे केलं की नाही, असं खरं नसेल, पण नंतर म्हटलं की नाही, ज्यावेळेस मी असं सहज मनात बोललो की जर माझं हे काम झालं, माझे एका जणाकडे पैसे गुंतले होते, हे जर काम झालं, जर स्वामी तुम्ही हे पैसे माझे काढून दिले तर मी तुमची सेवा करायला लागेल. आणि खरंचच आज गुरुवार आहे आणि बघ ना, ते पैसे माझे जे अशक्य होतं निघणं, तो मला दोन वर्षापासून माझे पैसे तो देत नव्हता, त्याने आज माझे ते पैसे दिले. त्यामुळे आ-, खरंच तुझे स्वामी आहेत आणि आजपासून मी स्वामी सेवा करायला लागणार आहे. तेव्हा जेव्हा ते असे बोलले त्यावेळेस मला खरंच खूप म्हणजे खूप भरून आलं आणि स्वामींची लीला ही कळाली. मी जी इच्छा व्यक्त केली होती, सिद्धमंगल पूजेचं फळ मला स्वामींनी दिलं होतं. जी इच्छा व्यक्त केली ती इच्छा स्वामींनी माझी आज पूर्ण केली आणि आज माझं पूर्ण कुटुंब हे स्वामी सेवेमध्ये आहे. आम्ही खूप काही नाही पण जमेल ज्याला जमेल तशी सेवा स्वामींची करतो आणि आमचं पूर्ण जीवन हे फक्त आणि फक्त स्वामींवरती आहे. आता आम्हाला कुणाचीही गरज नाही, कशाचीही भीती वाटत नाही. स्वामी आहे. प्रत्येक वेळेस काही दुःख काही अडचणी आले की एकच वाटतं की नाही, स्वामी आपल्या सोबत आहे. स्वामी भक्तांनो, खरंच स्वामींचा पाठिंबा हा खूप बळ बळकट आहे. स्वामी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, एवढं जरी वाक्य म्हटलं, ऐकलं तरी खूप समाधान वाटतं. मी या वाक्यावरून कुठल्याही दुःखाला सामोरं जाण्यासाठी तयार होत असते, कारण माहीत असतं की माझे स्वामी माझ्या सोबत आहे, माझे कर्म चांगले आहे, माझं मन चांगलं आहे, त्यामुळे स्वामी माझ्या सोबत आहे हे मला माहीत आहे. आता स्वामी तुमच्या चरणी एकच प्रार्थना आहे की जोपर्यंत हा देह आहे तोपर्यंत तुमच्या चरणाची निरंतर सेवा करून घ्यावी आणि जे कोणी दुःखित पीडित आहेत, ज्यांना खरंच तुमची गरज आहे, त्यांच्यापर्यंत मला पोचावं आणि माझ्या मुखातून तुमची सेवा त्यांना सांगण्यात यावी, एवढीच तुमच्या चरणी प्रार्थना. प्रत्येकजण सुखी व्हावा, प्रत्येक घरामध्ये तुमचं हे अस्तित्व असावं अशीच माझी इच्छा आहे. स्वामी भक्तांनो, असा मला हा आलेला छोटासा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असा अनुभव या ताईंना स्वामींनी दिला. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.